वॉशरूम आहेत, याची कंडिशन बघा आज काय झाली आहे. याला कुंपणाने, ताराने, या काट्याच्या कुंपणाने याला पॅक करावं लागलं आहे आणि आतमध्ये कुठल्याच गोष्टीची व्यवस्था नाही आहे. त्यानंतर आतमध्ये जर तुम्ही हा हॉल बघितला तर बघा, थोडं पुढे हा लॉक आहे, हॉल बंद आहे, त्याच्यामुळे आतमध्ये जाता येणार नाही. पण आतमध्ये बघा की पूर्ण टाईल्स तुटलेले आहे, फॅन नाही आहे, प्लास्टर खराब झाला आहे आणि हा हॉल पूर्णपणे निकामीच्या अवस्थेमध्ये आहे. मित्र, या हॉलची दुरुस्ती करणं फार गरजेचं आहे. बघा मित्र, या हॉलची अवस्था बाहेरून कशी आहे. ही चेंजिंग रूम आहे जी त्या काळात, ही एक रूम आहे. हा, हे किचन रूम बनवलं आहे आणि ही बाहेरची अवस्था बघा कशी आहे. हे टॉयलेट तुम्हाला दाखवतोय, टॉयलेटची टाकी आहे बघा, सेफ्टी टँक ज्याला आपण म्हणतो. बघा तिची काय अवस्था आहे, सगळं झाड त्याच्यावर आलेलं आहे. आणि बाजूला बघा किती सुंदर असं एक मंदिर आहे, अयोध्यानगरमधलं हनुमानाचं हे मंदिर आहे बघा. आणि या हॉलची अवस्था हे बघा, याचा बाहेरून प्लास्टरची अवस्था कशी झाली आहे बघा, इतका खराब हे झालाय, आतमध्ये खिडकी उघडायलाच तयार नाही आहे बघा. वर बघा मित्र, आमचे नमस्कार वरणगाववासी मित्र. मित्र हो, आज या लोकेशनवरनं तुम्हाला समजलं असेल की आम्ही आज कुठे आलो आहोत. होय, आम्ही आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज मल्टीपर्पज हॉल, जो ग्रामपंचायतच्या काळापासून या ठिकाणी आहे आणि या हॉलकडे नगरपालिकेच्या प्रशासनानं कशा प्रकारे दुर्लक्ष केलं आहे हे दाखवण्यासाठी आणि हा हॉल जनतेसमोर आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. मित्र हो, आम्ही एक निवेदन या माध्यमातून साहेबांना दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट लिहिलं आहे की या हॉलची अतिशय दुरावस्था झालेली आहे. या हॉलकडून रात्री बेरात्री इकडच्या रहिवासी आया बहिणींना जाण्यासाठी फार दुर्धर अवस्था झालेली आहे. या हॉलची तर एवढी दुर्धर अवस्था आहे, याच्या टाईल्स, याच्या टॉयलेट, त्याच्यानंतर याची लाईट, आतमध्ये लाईट, प्लास्टर, वरचं सिलिंग, दरवाजे, खिडक्या या सर्वाची अतिशय दुर्व्यवस्था झालेली आहे. आम्ही या निवेदनाद्वारे प्रशासनाला मागणी केलेली आहे की आपण या हॉलकडे लक्ष घालायचं आहे, याची संपूर्ण दुरुस्ती, याचं संपूर्ण नूतनीकरण करण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून हा हॉल आपण या गावातील गरीब नागरिकांना, लोकांना आणि सर्वसामान्यांना, कारण हा सर्वसमावेशक हॉल आहे आणि हा हॉल अत्यंत कमी दरामध्ये उपलब्ध होऊ शकतो आणि याचं नगर परिषदेला सुद्धा आर्थिक याच्यामधून फायदा होईल. मित्र हो, या हॉलला जर आपण या ठिकाणी दुरुस्ती केली तर या हॉलमध्ये बऱ्याच लोकांचे मंगल कार्य असतील, लग्न असतील, इतर एंगेजमेंट असतील किंवा इतर राजकीय कार्यक्रम किंवा छोट्या समाजाचे जयंत्या, शैक्षणिक आपल्याकडे संस्था आहे, काही सामाजिक संस्था आहे, त्यांचे छोटे छोटे कार्यक्रम अत्यल्प दरात चांगल्या प्रकारे होऊ शकतात. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी शिवसाहेबांना विनंती केली की आपण या हॉलची दुरुस्ती त्वरित करावी. अतिशय शांतपणे आणि चांगल्या मार्गाने आम्ही शिवसाहेबांशी या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि आम्हाला शिवसाहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे की आपण लवकरच या हॉलची दुरुस्ती करू. जर हा मोठा विषय आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्यांना थोडा वेळ द्यावा लागणार आहे. त्यानंतर या हॉलची दुरुस्ती जर झाली नाही तर आपण आपल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं पुढचं आंदोलन हे करायचं आहे हे आपण पुढे ठरवू, पण आपण त्यांना वेळ देऊ आणि ह्या हॉलची दुरुस्ती करून सर्वसामान्यांसाठी हा हॉल खुला करू आणि एक स्वच्छ आणि चांगला हॉल.